पार्थ पवारांवरील आरोपांवर अजित पवारांचं मौन. पत्रकारांनी प्रश्न विचारताच दादांचा काढता पाय. पुणे पार्थ पवार जमीन घोटाळ्याप्रकरणी तहसीलदारांनी दुय्यम उपनिबंधकांचे निलंबन, तर अमिडिया कंपनीला मुद्रांक शुल्क भरण्यासाठी नोटीस. चौकशी करून क्लीन चिट मिळणार. पार्थ पवार जमीन घोटाळ्याप्रकरणी उद्धव ठाकरेंचा आरोप, तर पार्थ पवारांची चौकशी करा, अंबादास दानवेंची मागणी. पार्थ पवार कथित जमीन घोटाळ्याप्रकरणी अजित पवारांनी चौकशी पूर्ण होईपर्यंत राजीनामा द्यावा, एकनाथ खडसेंची मागणी. माझ्या पार्थवर पूर्ण विश्वास. पुणे जमीन घोटाळ्यात पार्थ पवारांचं नाव आल्यानं सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील मंजूर झालेली तब्बल 5490 इतकी घरकुलं रद्द. ही तर गोरगरिबांची थट्टा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर होणार परिणाम. माणगावात अज्ञातांनी ऊस पेटवला. माणगावात ऊस पेटवण्याचं सत्र सुरू. शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचं नुकसान. हातकणंगले पोलीस स्टेशनचं दुर्लक्ष. काम करायची इच्छा नसेल तर पद सोडा. एवढे दिवस काम केलं ते दाखवा. पुण्यातील बैठकीत राज ठाकरेंचा पदाधिकाऱ्यांना सज्जड दम. नवा भिडू. मनसेवरून महाविकास आघाडीमध्ये नवे वादंग निर्माण होण्याची चिन्ह. मनसेला सोबत घेण्यासाठी काँग्रेस प्रतिकूल. उद्धव व राज ठाकरेंच्या भूमिकेकडे लक्ष. राहुल गांधी पाठोपाठ अनिल देशमुख यांच्याकडूनही मतचोरीचा आरोप. नागपुरात मध्य प्रदेशच्या भाजपा कार्यकर्त्यांनी मतदान केल्याचा दावा. काटोल नरखेड विधानसभा मतदारसंघात 35,000 मतांची चोरी झाल्याचा आरोप.